शुभ सकाळ मित्रांनो. सकाळी सुरुवात केली होती आपण कपालेश्वरवरून. कपालेश्वरवरून आज आपण चाललेलो आहे ते Gondeshwar Mahadev मंदिर, सिन्नरचं जे अतिप्राचीन आणि पुरातन असं जे मंदिर आहे तिकडं आपण भेट द्यायला चाललेलो आहे. श्रावणी श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी आपण गेलो होतो ते कपालेश्वर ते त्र्यंबकेश्वर कश्यपी डॅमवरून आपण पुन्हा घरी आलो होतो आणि आज आपण चाललो होते कपालेश्वर ते Gondeshwar. किती किलोमीटर होतं, काय होतं, सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, गुगल मॅप लावून घेतलेलं आहे. साडेपाच किलोमीटर अंतर आहे आणि साडेतीन किलोमीटरवर आपल्याला वळायचं आहे आडवा फाटा नावाच्या ठिकाणाहून. पुणे एकशे पंच्याऐंशी आणि शिर्डी पासष्ट. शिर्डीला देखील मी एक राईड केलेली आहे, शिर्डी ते नाशिक अशी. नाशिकवरून गेलो होतो कोपरगावला आणि कोपरगाववरून गेलो होतो शिर्डी आणि शिर्डीवरून आलो होतो नाशिकला. अयोध्या ते श्रीलंका जाण्याच्या अगोदर ती राईड देखील मी माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओवर टाकलेली आहे, नक्की बघा. आणि आज पावसाचा जोर कमी आहे, परंतु काल झालेल्या पावसामुळे सर्वत्र चिखल आणि रस्ता थोडा स्लिपरी झालेला आहे, त्याच्यामुळे इथं येता येता थोडा वेळच झाला. परंतु आता उजाडल्यावर थोडं बरं वाटतंय, छान वाटतंय. पाण्याची बाटली देखील संपलेली माझी, पाणी देखील घेऊ, परंतु आधी मंदिरात जाऊ. आणि सूर्योदय बघा किती छान दिसतंय सकाळचं हे वातावरण. संध्याकाळी जर आलो तर ह्या रोडला इतकी ट्रॅफिक आणि गर्दी असते, त्याच्यामुळं सकाळी राईड जो करतो आपण त्याची मजा काही औरच आहे. सहा वाजून त्रेचाळीस मिनटं झालेले, सिन्नर दीड किलोमीटर राहिलेले. पण मला एक प्रश्न पडतो, जेव्हा उजाडलेले तेव्हा देखील ह्या रोडवरचे दिवे का चालू आहे आणि ह्या दिव्यांना जी रोषणाई करण्यात आलेली आहे ते देखील का चालू आहे? हा लाईटीचा अपव्यय नाही का? चला, सिन्नर बस स्टँड अजून पुढंच आहे, अजून एक किलोमीटर दीड किलोमीटर पुढं असेल, परंतु गुगल मॅपनुसार आपल्याला आता इथूनच वळावं लागणार आहे लेफ्ट साईडला. आणि ह्या वळणाचं जे नाव येतं आहे ते आडवा फाटा. हे बघा, इथं दुकान पण आहे आडवा फाटा नावाचं, तर वळूया आपण आता आडवा फाटाकडं. हा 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 सिन्नर शहराच्या एकदम मार्केटच्या भागात आपण चाललेलो आहे. सर्व दुकानं कसे बंद आणि शांत वातावरण आहे. संध्याकाळी खूप वर्दळ होत असेल इथं. आणि सिन्नरमध्ये आलेलो आहे मी, परंतु मध्ये असं सायकलवर पहिल्यांदा येतोय मी. इकडचे हे सिन्नरमध्ये पुरातन मंदिर दोन तीन आहे, परंतु मला माहिती आहे ते Gondeshwar मंदिर. तुम्हाला देखील जर माहीत असेल सिन्नरमध्ये अजून पुरातन मंदिर कोणते तर कमेंट करून नक्की मला कळवा. जाऊया आपण Gondeshwar मंदिराकडे. दादा, Gondeshwar मंदिर इकडंच का सरळ? गोन ओके. ते ॲक्च्युली एका आता मी ह्या दादाला विचारलं रोड जातो का सरळ, तर त्यांनी सांगितलं जातो म्हणे, परंतु गुगल मॅपचा जो रोड आहे तो बंद केलेला आहे. त्याच्यामुळं गुगल मॅपने जर तुम्ही ह्या रोडने आले तर इकडून सरळ दाखवल तुम्हाला, तर सरळ न जाता हे बघा ह्या कमानीजवळून हा सिमेंटचा रोड लागेल, तो सिमेंटचा रोड पकडा आणि त्या सिमेंटच्या रोडनी सरळ पुढे जा. पुढे एक दीपस्तंभ लागल, पंचायत समिती लागल आणि तिथून तुम्हाला एंट्री मिळेल Gondeshwar मंदिरात. नाही तर तुम्ही जर गुगल मॅपने आला तर तुम्हाला फिरून येईल, फिरून यावं लागेल पुन्हा इकडं. तर बघा सिमेंटच्या रोडने आपण एका भल्या मोठ्या चौकात पोहोचतो. त्या चौकातच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिर सिन्नरचं आणि हा हुतात्मा चौक, जिल्हा ग्रामीण रुग्णालय पण आहे इथं. तर आता इथून आपल्याला आहे ना Gondeshwar मंदिराला नेमकं, दादा Gondeshwar मंदिराला कोणता रोड आहे?
इकडून बी रस्ता आहे आणि इकडून बी रस्ता आहे.
इकडून जाऊ का?
इथून या, इथून असं सरळ खाली वाळा.
इकडून का?
हो, इकडून पुढे गेले का इकडून जा तुम्हाला येतो.
काय काय इकडून जाऊ? इकडून सोपं पडेल का?
इथं कोपऱ्यावर गेले का आपलं कोर्ट लागेल, कोर्टापासून कमान बनवली डायरेक्ट तिथून मधून डायरेक्ट मंदिरात.
हां हां बर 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 बर. तर हायवेवर आल्यावर एक मोठ्या कमानीचा अर्धवट काम दिसेल तुम्हाला, हे बघा ही. आणि इथूनच ह्या छोट्या रोडने आपण जाऊ आता मंदिराकडे. तर फायनली आपलं जे आजचं डेस्टिनेशन आहे श्री Gondeshwar महादेव मंदिर, ते मला दिसून आलेले आहे. परंतु जे सिन्नर नागरिकांनी ह्या मंदिराचं जे महत्त्व ठेवायला पाहिजे ते महत्त्व मला इथं दिसत नाही आहे. कारण की ज्याप्रमाणे हे जे संरक्षित स्मारक आपण जतन केलं पाहिजे त्याप्रमाणे इथं कोणतीही व्यवस्था मी पाहत नाही. इथं एंट्री करताना जे अर्धवट कमानीचे कामं आहे, जवळच उकिरडा आहे, शौचालय आहे, हे एंट्री गेटजवळ शोभत नाही, कारण की हे आपलं पुरातन मंदिर आहे. चला आता मंदिराचं दर्शन घेऊन बघूया किती किलोमीटर होतं तिथपर्यंत आता. तर फायनली पोहोचलो आहे आपण आपल्या आजच्या डेस्टिनेशन श्री Gondeshwar महादेव मंदिर. आणि जर मी टाईम दाखवला तर कंप्लीट सात वाजलेले आता आणि सदोतीस पॉईंट सहासष्ट किलोमीटर आपलं आजचं झालेलं आहे. ओके, तर जाऊया मंदिरात, दर्शन करूया आपण आता.
अरे यार, फारच दमलोय. मंदिराजवळ बसून थोडा वेळ आधी पाणी पितो आणि मग महादेवाच्या दर्शनाला जातो. वा वा वा, सूर्याची किरणे देखील किती छान दिसत आहे. सूर्योदय पूर्णपणे झालेला आहे आणि आता सायकल इथं लॉक करून आपण जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया. गोंदेश्वर महादेव मंदिराचा इतिहास इथं लिहिलेला आहे. तीन भाषेत हा इतिहास आहे, इंग्लिश, हिंदी आणि मराठी. मी थोडक्यात वाचून दाखवतो, कारण की स्क्रीनशॉट जरी काढला तरी तुम्ही वाचणार नाही, त्याच्यामुळं दोन मिनिटात वाचतो. गोंदेश्वर महादेव दख्खनमधील शैलीच्या मंदिराचे पूर्ण सुरक्षित आणि सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. हे मंदिर अंदाजे बाराव्या शतकाच्या सुरुवातीस बांधले गेलेले आहे. हे पंचायतन मंदिराचे म्हणजे चार कोपऱ्यावर स्थित चार छोट्या छोट्या मंदिराच्या केंद्रभागी स्थापित जे मुख्य मंदिर आहे, म्हणजे चार छोटे मंदिर हे आजूबाजूला आणि मधी जे मुख्य मंदिर आहे त्याप्रमाणे. महादेवाच्या मंदिराच्या आधी आपण दर्शन घेतो श्री गणेश मंदिराचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाचं दर्शन घेऊन आपण एक मस्त अशी भली मोठी इथं पिंड बघतो, पिंडीचं दर्शन घेतो आणि सर्वात आधी आपण दर्शन घेतो ते नंदीचं. हे बघा किती छान आणि सुबक अशी नंदी भगवंताची मूर्ती इथं ठेवण्यात आलेली आहे, एकदम सुरेख. आणि मित्रांनो हे बघा, हा जो सूर्योदय इकडून होतोय हा पूर्वेकडून, याची जी किरणे आहे ना ती सरळ सरळ गोंदेश्वर महादेवाच्या पिंडीवर पडली जातात. त्या त्या दृष्टीनेच हे मंदिर तेव्हा बनवण्यात आलेले आहे. फार छान असं मंदिर आता दिसतंय. चला दर्शन घेऊया. आणि पाच मंदिराचा हा एकूण समूह अडतीस बाय अठ्ठावीस मीटर अशा प्रशस्त जोत्यावर उभा असून मध्यभागी मुख्य शिवमंदिर असून इतर चार छोटी मंदिरे विष्णू, गणपती, सूर्य आणि पार्वती आदी देवी देवतांना समर्पित आहेत.
मंदिराचा संपूर्ण परिसर चारी बाजूंनी भिंतीने घेरलेला आहे, जिथे दक्षिण आणि पूर्व दिशेस प्रवेशद्वाराची योजना आहे. मुख्य मंदिरात गर्भगृह, अंतराळ, महामंडप आणि उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशांना अर्धमंडप अशी योजना आहे. पूर्व दिशेस मुख्य मंदिरापासून निराळ्या मंडपात बसलेला नंदी आहे. मुख्य मंदिराचे वक्र रेखीय शिखर अनेक छोट्या होत जाणाऱ्या लघु अंग शिखरांनी बनलेलं आहे. महामंडपाचे शिखर शंकाकृती आहे. मंदिराचा बाह्य भाग रामायणातील दृश्य, देवी देवता आणि नृत्यमग्न अप्सरांच्या शिल्पांनी सुशोभित आहे. मुख्य मंदिराच्या मंदिर भिंतीवर ब्राह्मी, पार्वती, शिव, भैरव मूर्ती प्रमुख आहेत. नंदी मंडपावरील वराह आणि नरसिंह या प्रतिमा उल्लेखनीय आहेत. गर्भगृहातून निघणारे पाणी उत्तर दिशेस असलेल्या एका अलंकृत मकरमुखाच्या माध्यमातून बाहेर निघते. एकदम छान दर्शन झालं आपलं गोंदेश्वर महादेव मंदिराचं. जर हेच दर्शन घ्यायला आपण जर समोर आलो असतो तर बरीचशी गर्दी आपल्याला इथं लागली असते. त्याच्यामुळं महादेवाचा आपली जी यात्रा होती कपालेश्वरपासून सुरू केलेली गोंदेश्वरपर्यंत इथे एकदम संपन्न झालेली आहे. हर हर महादेव. चला एक मंदिराचा आपण पूर्ण चक्कर मारूया इथं. गोंदेश्वर महादेव मंदिराचे खरे सौंदर्य त्याच्या सममित रूपात आणि भव्य आकारमानात सामावलेले आहे. चारी कोपऱ्यांना चार मंदिर. तिकडं आपण बघितलं ते श्री गणपतीचं, हे श्री पार्वती मातेचं, इकडचं जे मंदिर हे श्री सूर्य मंदिर. हे बघा, हे आहे हे श्री सूर्य मंदिर. सूर्य मंदिराची दिशा जी आहे ती पश्चिमभिमुख आहे, कारण की सूर्याचा जो उगम होतो तो पूर्वेकडून होतो, म्हणून सूर्य मंदिर. सूर्य मंदिरातला श्लोक कोणता आहे? ओम घुणी सूर्याय नमः. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. आदित्यस्य नमस्कार मे कुर्वन्ति दिने दिने, जन्मांतर सहस्रेषु दरिद्रं नोपजायते, दरिद्रं नोपजायते. आणि हे चार कोपऱ्यातले चार मंदिरातले हे शेवटचं मंदिर श्री विष्णू मंदिर. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम.
नाशिक औरंगाबाद, पुणा, आजार हा लय कुठून ना कुठून.
हा का? तर झालं मित्रांनो आपलं दर्शन. कपालेश्वरवरून सुरू केलेली यात्रा बरोबर सात वाजता पोहोचली होती आणि आता किती वाजलेले, साडेसातपर्यंत आपण मध्ये होतो आणि सायकल इथंच लावली होती आणि जाऊ आता पुन्हा आपण आता आपल्या घराकडे. आजी सोमवारी गर्दी असती बरीच, फुल गर्दी असती.
हा, लय गर्दी असते. फुल फुल फुल.
आज तर माझं एकदम मोकळं दर्शन झालं. आज बुधवार होता.
सोमवारी सोमवारी लय गर्दी राहते सोमवारी.
हा ना.
हा, आता कुण्या ना कुण्या काही येतातच येतात.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. तर कंप्लीट साडेसात वाजता आपण निघालेलो आहे आता Gondeshwar Mahadev मंदिर सिन्नरवरून आणि बघूया आता घरापाशी आपण किती वाजता पोहोचतो. डायरेक्ट नाशिक जवळ जाऊया चला. आणि हे मंदिरासमोरचं वातावरण तुम्हाला दाखवतोय मी. हा, आता येताना तर मी हायवेने आलो, परंतु आता इथून गावातल्या मार्गाने चाललेलो आहे. हे बघा काही अशा प्रकारचे, कशा प्रकारे आपण आपलं संरक्षित स्मारक जतन करू शकू, कशा प्रकारे ते मोठं करू शकू. ॲक्च्युली माझा याचा याला विरोध नाही या सर्व प्राण्यांना, या गोठ्यांना, परंतु स्वच्छता ठेवली पाहिजे जेणेकरून पर्यटकांना आपण आकर्षित करू शकू. हे बघा सक सकाळी इथं भांडणं चालू आहे आता. ह्या
तुमच्या कसाबाच्या वाढलेला असेल, तुमच्या लेकराला बी, बाळाला बी, तुमच्या सुनाला बी लागल, तुमच्या लेकराला बी लागल.
पहा पहा कसे भांडणं चालू आहे सक सकाळी Gondeshwar मंदिरासमोर. अरे यार, कसे काय पर्यटक येतील आपल्या महाराष्ट्रामध्ये. अरे यार, हायवेने गेलो असतो तर बरं झालं असतं. फारच खराब रोड आहे हा. हा हा आता हा इथून चौक आहे हा. चला या चौकातूनच जाऊ आता पुढं. ओके, आलोय आपण आता ह्या हायवेला. ॲक्च्युली हा जो रोड इकडे जातोय ना, हा शिर्डीकडे जातोय आणि इकडून आपल्याला जावं लागेल आता नाशिककडं. चला चला चला, रोड क्रॉस करू पटकन. ओके चलो. सिन्नरच्या बस स्टँडवर पोहोचलो यार. यार आणि सिन्नरच्या बस स्टँडवरचे हे वडापाव फारच फेमस आहे, फार खाऊशी वाटतंय आता. परंतु कालच मी इडलीचं पीठ आणलेलं आहे, त्याच्यामुळं घरी इडल्या खायला जरा भूक लागली पाहिजे म्हणून वडापाव खात नाही इथं मी आणि सरळ नाशिककडे जातो आता आपल्या घरीच डायरेक्ट. आता थांबा आणि जाऊ. आणि फारच मोठा राऊंड पडला मला. मी हायवेला लागलो तो शिर्डीचा हायवे लागला होता आपल्याला. ज्या मार्गाने आपण आलो त्याच मार्गाने जर रिटर्न गेलो असतो तर लवकर लागलो असतो हायवेला. It's okay, let's go.
अर्धा तास लागला यार पाच किलोमीटर यायला, कारण की चढच चढ. परंतु आता हा मोहदरीचा घाटाचा उतार पाहून आनंद होतोय. चला मोहदरी घाटातून उतरूया आणि जाऊया पुढं. आता इथून पुढं उतारच उतार आहे सर्व, मजा येईल आता नाशिकपर्यंत जायला. फायनली याच्याचसाठी सिन्नरमध्ये नाश्ता न करता इथपर्यंत आलो आणि आता इडल्या खाऊन आपल्या व्हिडिओचा एंड मी करतोय. तर कपालेश्वर ते गोंदेश्वरचा हा संपूर्ण व्हिडिओ बघून आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हर हर महादेव.